नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला देवच पावला. म्हणजेच राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जानेवारी महिन्याचा हप्ता एकवीसशे रुपये सुरू केलेला आहे. बँकेंना आदेश दिलेले आहेत. म्हणजेच लाडक्या बहिणींना खुशखबर झालेली आहे आणि केंद्र सरकारने आता नवीन दोन योजना सुरू केलेल्या आहेत. तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहे. आधार कार्ड असणाऱ्या महिलांना आता दहा हजार रुपयेचा मेसेज येणार आहे. जर तुमचं पोस्टाचं खातं असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. मोबाईलवर दोन मिनिटात अर्ज करून खास लाडक्या बहिणींसाठी दहा हजार रुपये मिळणार आहेत. ज्या महिलांचे खाते पोस्टाचे आहे त्यांना अत्यंत आनंदाची बातमी आहे, त्यांना पंधरा हजार रुपये मिळणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन मिनिटात फॉर्म भरून तुम्हाला त्या योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. लाडक्या बहिणींचा सातवा हप्ता लवकरात लवकर सुरू करण्याचे आदेश आलेले आहे. राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. राज्यातील अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत. लाडक्या बहिणींना देवच पावला. आता महिलांना आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळणार आहेत आणि पोस्टाच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. याचा कसा फॉर्म भरायचा आता मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही योजना केंद्र सरकारची आहे. लाडक्या बहिणींना तीन आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. आधार कार्डवरती कसे पैसे घ्यायचे आणि पोस्टाच्या खात्यावरती कसे महिलांनी पैसे मिळवायचे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चार हजार महिलांनी फॉर्म वगळण्यात आलेले आहेत, कारण त्यांनी सरकारी पेन्शनधारक असल्यामुळे त्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेणं टाळलेलं आहे. त्यांना दंड करण्यात येणार होता. तुम्ही जर सरकारी पेन्शनधारक असाल तर लाडकी बहीण योजनेमधून फॉर्म कट करून टाकावे, नाहीतर तुम्हाला बहिणीचा दंड बसू शकतो. ज्यांना लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता आला नाही त्यांना दोन कागदपत्र देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला आधार कार्ड असेल तर दहा हजार रुपये मिळणार आहेत आणि पोस्टाचे खाते असेल तर पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. कसे मिळवायचे, कशा पद्धतीने मिळवायचे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू केलेलं आहे आणि बारा जिल्ह्याची निवड केलेली आहे. थोड्याच वेळात बारा जिल्ह्यामध्ये पण पैसे वाटप करणार येणार आहे. ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना दहा हजार रुपये मिळणार आहे आणि ज्यांच्याकडे पोस्टाचे खाते आहे त्यांना पंधरा हजार रुपये मिळणार आहे. ज्या महिलांना वगळण्यात आलेलं आहे त्यांना त्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असल्यामुळे वगळण्यात आलेलं आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे आणि त्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरीवर असल्यामुळे त्या महिलांना आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळणार आहेत आणि ज्या महिलांचे पोस्टाचे खाते आहे त्यांना पंधरा हजार रुपये मिळणार आहे. त्या लाडक्या बहिणींसाठी योजना सुरू केलेली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बातमी दिलेली आहे. आणि ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता घेत असेल आणि पी एम किसानचा पिन हप्ता घेत असेल आणि सरकारी पेन्शनधारकचा सुद्धा घेत असेल त्या महिलांना दंड घेण्यात येणार आहे. तरी त्या महिलांनी एकाच योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करायचा आहे. आणि जास्तीत जास्त महिला ही सरकारी नोकरीवर असल्यामुळे आधार कार्डवर फॉर्म भरून त्यांनी दहा हजार रुपये मिळवायचे आहेत आणि पोस्टाचे खाते असेल तर पंधरा हजार रुपये मिळवायचे आहे. दिल्लीमध्ये भाजपचं सरकार आल्यामुळे एकवीसशे रुपये नाही तर आता पंचवीसशे रुपये देणार आहेत अशी घोषणा केलेली आहे. तिथे जर भाजपाचे सरकार आले तर आपल्यांना सुद्धा पंचवीसशे रुपये देणार असे देवेंद्र फडणवीस शकतील. आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळवायचे आणि पोस्टाच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये मिळवायचे आहेत. जर तुमचा जनधन योजनेचे खाते असेल तर आधार कार्डवर लगेचच तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहे. जर तुमचे पोस्टाचे खाते असेल तर तुम्हाला त्यामधून दोन लाख रुपये गुंतवायचे आहे आणि त्याचे व्याज म्हणून तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. सर्व महिलांनी या योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.